नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं माझ्या या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामधील जे काही आपले कोर्स आहेत, बी कॉमचे रिलेटेड, एम कॉमचे रिलेटेड, हे कोर्स आपले ॲप्लिकेशनमध्ये आपण लॉन्च केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस करायचे असतील, अशा विद्यार्थ्यांनी आपल्या क्लासेसचं एक ॲप्लिकेशन आहे, जे की बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत आहे. ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनचं नाव आहे नवदीप कॉमर्स क्लासेस. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन तिथं टाईप केल्यानंतर तुम्हाला हा ॲप्लिकेशन दिसेल कॉमर्सचा, नवदीप कॉमर्स क्लासेस. तो तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. त्यासोबतच जर तुम्हाला अडचण जात असेल तर खाली डिस्क्रिप्शन असते, म्हणजे हा जो व्हिडिओ सुरू आहे त्याच्या खाली डिस्क्रिप्शन असते, टॅग टायटल असतोय, त्या टायटलच्या खाली जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला ॲप्लिकेशनचे लिंकसुद्धा दिसेल. तिथूनसुद्धा तुम्ही हा ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आता यामध्ये जे एन ई पीचे विद्यार्थी आहेत, नवीन या वर्षी एन ई पी लागू झालेला आहे, नॅशनल न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे, त्या न्यू एज्यु न्यू एज्युकेशन पॉलिसीचे सुद्धा कोर्स आपण या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. आता हे कोर्स तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक कोर्सची वेगवेगळी फी आहे. तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला कोर्सची फी त्या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये दिसणार आहे. त्यामुळं आता याच्यामध्ये कोणते कोर्सेस आहेत, तर रेग्युलर बॅचेस आहेत, बॅकलॉग बॅचेस आहेत आणि C G C S, C B C S, C G C S, N E P regular आणि बॅकलॉग तिन्ही बॅचेसचे कोर्स याच्यामध्ये आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे एखादा विषय बॅक राहिलेला असेल किंवा दिल्या गेलेले नसेल, अबसेंट असेल आणि तुम्हाला अकाउंटची काही अडचण असेल, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो कोर्स परचेस करू शकता. आणि तुमच्याकडे अजून दोन ते अडीच महिने आहे. नोव्हेंबरच्या लास्ट वीकमध्ये आणि डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुमची परीक्षा होऊ शकते. त्या अगोदर तुम्ही जर तयारी केली तर बऱ्यापैकी तुम्हाला मार्क्स या ठिकाणी मिळू शकतात, तुमचा विषय निघू शकतो. त्यामुळं तुमच्याकडे अजून ही अशी एक संधी आहे की तुम्ही या दोन महिन्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट करा आणि त्यामध्ये तुम्ही जी आपली ऑनलाईन बॅच आहे ती ऑनलाईन बॅच जर केली तर बऱ्यापैकी तुम्हाला या ठिकाणी पासिंगचे मार्क्स मिळू शकता. बरेच विद्यार्थ्यांचे मॅसेज वगैरे येतात की सर, बॅचेस कधी सुरू होणार? तर आपल्या सर्व बॅचेस या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते बॅचेस जॉईन करू शकता. काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा खाली मी देतो आहे, तिथून तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.